पोटच्या मुलीने आधी आईची हत्या केली, त्यानंतर भावाची हत्या आणि 24 तासात असा लागला शोध. तर पोटच्या मुलीने आधी आईची हत्या केली, त्यानंतर भावाची हत्या केली आणि मग त्यानंतर ही बातमी हरियाणातील यमुनानगर येथील दुहेरी हत्याकांडाचा 24 तासात उकल करून पोलिसांनी या हत्येमागील तरुणीला अटक केली आहे. तर पोलिसांनी सांगितले की मुलीने तिच्या चुलत भावाच्या मदतीने आधी तिच्या आईची हत्या केली आणि त्यानंतर तिच्या भावाची हत्या केली. आरोपी तरुणीला आज कोर्टात हजर केले जाणार असून पोलीस 3 दिवसाची कोठडी मागणार आहेत. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा कसून तपास करत असून हत्येमागील कारण शोधत आहे. त्यासाठी पोलीस आधी आरोपींनी चौकशीही करत आहेत. या प्रकरणी यमुनानगर शहर पोलीस स्टेशनचे SHO Jagdish Chandra यांनी सांगितले की मुलीच्या तिच्या आईसोबत काही कारणास्तव वाद झाला. या वादानंतर तिने चुलत भावाच्या मदतीने आईची हत्या केली आणि त्यानंतर दरम्यान तिचा सख्खा भाऊ घरी आला असता त्याने हा संपूर्ण प्रकार स्वतःच्या डोळ्याने पाहिला आणि यानंतर मुलगी आणि तिच्या चुलत भावाने सख्या भावाचाही तोंडावर कपडा बांधून ठेवून गळा आवळून खून केला आणि मुलीने सख्या भावाचे दोन्ही हातपाय धरून ठेवले होते. अशा प्रकारे पोटच्या मुलीने आईचा आणि सख्या भावाची हत्या केली आणि स्वतःच्या आईची आणि भावाची हत्या केल्यानंतर मुलीने पोलीस ठाण्याची फिर्याद दिली आणि त्यानंतर पोलिसांनी याच प्रकरणाचा तपास सुरू केला आणि SHOने सांगितले की मुलीचा चुलत भाऊ आरोपी अद्याप फरार आहे आणि पोलिसांनी अनेक ठिकाणी छापे टाकले असून शोध सुरू आहे. आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात जाणार आहेत. त्याच वेळी मुलीला न्यायालयात हजर करून 15 दिवसाची मागणी करण्यात आली आहे. आता याला कोणते नवे खुलासे होणार आहेत हे आता पाहणे महत्त्वाचे ठरेल. यमुनानगर पोलीस ठाणे येतो जगदीश चंद्र यांनी सांगितले की मुलीच्या तक्रारीनुसार नंतर अधिकाऱ्याच्या सुनावणीवरून त्यांचा संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला. त्यानंतर तक्रार करणाऱ्या आरोपीने सांगितले की काही गोष्टी विचित्र वाटल्या. यानंतर संशयाच्या आधारे तिची चौकशी केली असता तिने चुलत भावासह हत्येचा कट रचल्याचे सांगितले.